पहा, लक्ष द्या. आज आपण वर्णविचार या टॉपिक मधला सगळ्यात महत्त्वाचा भाग, छोटा भाग आहे, परीक्षेला एका मार्कासाठी विचारला जातो, ते म्हणजे अनुनासिक रूप किंवा परसवर्ण रूप. आता अनुनासिक रूप किंवा परसवर्ण रूप म्हणजे काय? ठीक आहे. सो सगळ्यात पहिले आपण त्याची व्याख्या करू की अनुनासिक म्हणजे अनुस्वार काढून त्याच्या जागी अनुनासिक घेणे. अनुनासिक रूप म्हणजे काय? अनुस्वार काढून टाकायचा आणि त्याच्या जागी काय घ्यायचं? अनुनासिक घ्यायचं. ठीक आहे. अनुस्वार काढून अनुनासिकाचा वापर करणे म्हणजेच अनुनासिक रूप किंवा परसवर्ण रूप होय. फॉर एक्झाम्पल, परीक्षेला प्रश्न कसा येतो पहा. मी तुमच्या पुढे परीक्षेचा प्रश्न मांडलेला आहे. ठीक आहे. आपण परीक्षेचा प्रश्न मांडला की संघर्ष या शब्दाचे परसवर्ण रूप कसे लिहाल? प्रश्न काय आहे? संघर्ष या शब्दाचे परसवर्ण रूप कसे लिहाल असा प्रश्न आहे. ठीक आहे. सो पर्याय असतात परीक्षेला दिलेले, पण आपण पर्याय आता इथे मी पर्याय देणार नाही, फक्त तुम्हाला कन्सेप्ट कशी आहे आणि कन्सेप्ट काय आहे हे समजावून सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. ठीक आहे. सो आता बघा, अनुनासिक रूप लिहित असताना ही चार नियम फॉलो करायची. या चार नियमाप्रमाणे आपण त्याचं अनुनासिक रूप लिहायचं. बघा, पहिला नियम आहे की तुम्ही त्याच्यावरला अनुस्वार शोधायला हवा, बरोबर आहे? कोणत्या अक्षरावर अनुस्वार आहे. दुसरा नियम आहे, ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्याच्या पुढचा वर्ण कोणता आहे ते पहा. तिसरा नियम आहे, ज्या अक्षरावर अनुस्वार असतो त्याच्या पुढच्या वर्ण गटातील अनुनासिक घ्या. त्याच्या पुढे जो वर्ण असतो त्या वर्णाच्या गटातील काय घ्या? अनुनासिक घ्या. त्याच्यानंतर अनुस्वार काढून टाका आणि त्याचं रूप लिहा, त्यालाच काय म्हणायचं? अनुनासिक रूप. समजलं का? नसेल समजलं तर पुन्हा सांगतो. पहा, आता समजावून सांगत असताना तुम्हाला उदाहरणासही समजावून सांगतो. बघा, इथं काय लिहिलं रे? पहा, सगळ्यात पहिले लिहा स. अनुस्वार कशावर आहे? स वर. अनुस्वाराच्या पुढचा वर्ण कोणता आहे? घ. आता इथं बोंबलायला तुम्हाला काय माहित पाहिजे? अनुनासिक माहित पाहिजे. आणि अनुनासिक आम्हाला माहित आहेत का? हो, सगळ्यांनाच माहित. तुम्हाला अनुनासिक माहित आहे असं गृहीत धरू आपण. ठीक आहे. मग माहिती आहे तुम्हाला क ख ग घ न, च छ ज झ य, प क च ट ट ड ढ ढ न. परत इकडे काय येईल रे? त थ the ध न आणि प फ ब भ म. हे अनुनासिक आहेत. हे क गटातलं, च गटातलं, ट गटातलं, त गटातलं, प गटातलं. क गटातलं अनुनासिक न, च गटातलं य, ट गटातलं न, त गटातलं न, प गटातलं म. हे अनुनासिक, हे गट माहित पाहिजेत आणि अनुनासिक सुद्धा आपल्याला माहित पाहिजे, तरच आपल्याला जमतं, नाही तर जमत नाही. सो मग आता बघा, कोणता आहे अनुस्वाराच्या पुढचा वर्ण? घ. घ गटातील अनुनासिक कोणतं? क ख ग घ न. आता इथे लिहिलं न, परत घ जशाला तस. शब्द तयार काय झाला? संघर्ष. अनुस्वार काय केला? काढून टाकला. आता तसंच अजून एक दोन उदाहरण तुम्हाला मी समजावून सांगतो बघा. आता उदाहरणार्थ इकडे बघा, तुम्हाला दिलेलं हे शब्द दिला कंठ. काय दिला? कंठ. कंठ या शब्दाचे परसवर्ण रूप लिहा. नियम काय आहे पहिला? अनुस्वार शोधा. अनुस्वार शोधला, अनुस्वार कशावर आहे? क वर. ठीक आहे, मग क जशाला तस. अनुस्वाराच्या पुढचा वर्ण कोणता? ठ. मग ठ गटातलं अनुनासिक घ्या. पहा कोणतं आहे? ट ठ ड ढ. कशाचं न? बाणाचं न. हे फार महत्वाचं आहे. मग तुम्ही घ्या बाणाचं न, मग घ्या ठ जशाला तस. हे त्याचं अनुनासिक रूप आहे. परंतु पहा संघर्षामध्ये न आहे, न अर्धदंड असणारं व्यंजन आहे, परंतु अर्ध लिहिता येत नाही. नला जोड अक्षरात लिहिताना त्याला दुसऱ्या एखाद्या वर्णाला तोडून लिहिता येत नाही. पण काही व्यंजने अशी आहेत की जी तुम्हाला जोड अक्षरात लिहिता येतात. म्हणजे त्याचं अनुनासिक रूप किंवा परसवर्ण रूप लिहित असताना दोन पद्धतीने लिहिता येतं. मग कसं? हा झाला कंठ, याला जोड अक्षरात लिहायचं म्हणजे काय करायचं? कंठ. आलं लक्षात? तुम्हाला माहित आहे हलांत निघून गेला म्हणजे त्याच्यात काय आला? स्वर आला. आणि हलांत आहे म्हणजे त्याच्यात काय नाही? स्वर नाही. हा याचा अनुनासिक रूप हे बी आहे, याचा अनुनासिक रूप हे बी आहे. लक्षात आलं? म्हणजे याचा अर्थ आता काही शब्द असे असतात की ती अनुनासिक रूपात नसतात. म्हणजे आता बा तुम्हाला उदाहरणार्थ असं दिलेलं आहे, संयम दिलं. काय दिलं? संयम. आता मला सांगा यच्या गटात कोणता अनुनासिक आहे का? नाही, ऑब्विसली नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये काय करायचं की मराठीमध्ये अर्ध अनुनासिक आहे, य ल व, है की नाही? मग काय करायचं? अनुस्वार कायम ठेवायचा. काय करायचं? अनुस्वार कायम ठेवायचा आणि य ची पुनरावृत्ती करायची. परत कशाची? ल ची पुनरावृत्ती करायची. म्हणजे कशी करायची? हे स जशाला तसं, अनुस्वार जशाला तसं, हे य डबल लिहायचं, संयम असं तयार होतं. समजा उदाहरणार्थ तुम्हाला संलग्न दिलेलं असेल, है की नाही? संलग्न. आता हा असा शब्द दिला तर हे अनुस्वार जशाला तसा ठेवायचा, ल ची पुनरावृत्ती करायची, हे झाला संलग्न. लक्षात आलं? याला काय म्हणायचं? अनुनासिक रूप. आता दुसरी गोष्ट, आता हे दिलं तुम्हाला, आता परत एक उदाहरण समजावून सांगतो आणि बाकी तुम्हाला देतो. हे नंतर तुम्ही सोडू शकता. आता उदाहरणार्थ पहा, खंत आहे. काय दिला? खंत. खंत. आता सांगा बरं, अनुस्वार कशावर आहे? ख वर. म्हणून ख जशाला तसं. मग अनुस्वाराच्या पुढचा वर्ण त, मग त थ द ध मग घेतलं नळाचं न आणि त जशाला तस, हेही त्याचं अनुनासिक रूप आहे. दुसरं रूप लिहिता येते का रे? ख न कशाला जोडता? तला. हेही त्याचं अनुनासिक रूप आहे. यालाही आपण खंत असं म्हणत असतो, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. आता समजा तुम्हाला करायला दिलंय मी, बरोबर आहे, मी तुम्हाला देतो संबंध एक, दुसरा पहा मंथन दोन, तिसरा पहा खंड तीन, चौथा पहा अंगण, अंगण 1 2 3 4. या चारची उत्तरं तुम्ही काढा आणि मलाही सांगा.